न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर येथे पोलीस निरीक्षक शिवाजीराव बुधवंत यांनी सांभाळला पदभार. मागील काही महिन्यांपासून नवापूर तालुका येथे पोलीस निरीक्षक पद रिक्त होते, परंतु आगामी सण उत्सव व निवडणुका लक्षात घेऊन रिक्त असलेल्या पोलीस निरीक्षक पदावर प्रशासनाने शिवाजीराव बुधवंत यांची नवापूर तालुका येथे नियुक्ती करण्यात आली आहे. नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक शिवाजीराव बुधवंत यांनी दिनांक 24/8/2024 शनिवार रोजी सायंकाळी नवापूर शहरातील समस्त पत्रकार बांधवांना बैठकीसाठी आमंत्रित केले होते. तसेच बैठकीत नवापूर शहरातील व तालुक्यातील विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली. या प्रसंगी पत्रकार बांधवांनी शहरातील वाहतुकीची कोंडी व शहरात रोडावर चालवणारे मोटरसायकल स्वार आणि लहान मुले व्यसनाधीन होत चालले आहे, अशा विविध मुख्य विषयांवर पत्रकार बांधवांनी चर्चा केली. या संदर्भात पोलीस निरीक्षक शिवाजीराव बुधवंत यांनी सांगितले की पत्रकार बांधवांनी सूचित केलेले विविध विषयांवरील समस्यांचे लवकरात लवकर निराकरण करण्यात येणार असे म्हटले. तसेच नवापूर येथील समस्त पत्रकार बांधवांनी पोलीस निरीक्षक शिवाजीराव बुधवंत यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिले. या प्रसंगी डिजिटल मीडिया, साप्ताहिक वृत्तपत्र आणि दैनिक वृत्तपत्राचे समस्त पत्रकार बांधव उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.